नमस्कार, मी डॉक्टर सुयोग कुलकर्णी, शिवाजी पार्क मुंबईवरून आलो आहे. आणखीन shabdamrutतर्फे andaman दर्शन, सावरकर दर्शन ट्रिप मला माझ्या एका मित्राने सांगितलं. पार्ल्याचे गद्रे म्हणून माझे फॅमिली फ्रेंड आहेत, त्यांच्याकडून मला साधारणपणे एक मला वाटतं एक 2-3 महिन्यापूर्वीच ह्याचं एक ब्रोशर आलं होतं. andaman करायचं बऱ्याच वर्षापासून डोक्यात होतं, परंतु andamanला येणं वेगळं आणि shabdamrutतर्फे आणि sharadponkshe यांच्या सकट, parthbawaskar यांच्या सकट andamanला येणं वेगळं म्हणजे काय असतं ते मी कालपासून अनुभवतोय. किती सांगू काय सांगू मला खरंच काही कळत नाही. मी असा मोठा भाषाप्रभू नाही आहे, परंतु इतकी सुंदर व्यवस्था आहे असं वाटतंय. म्हणजे पुरुष लोकांना माहेर नसतं, परंतु जर असतं तर मी म्हटलं असतं की मी माहेरी आलोय असं माझे लाड चालले आहेत. एस्पेशली झालं असं की जायच्या एक दिवस आधी माझ्या असं लक्षात आलं की माझ्या उजव्या डोळ्याला काहीतरी त्रास होतोय. डोळ्याच्या डॉक्टरला दाखवलं तेव्हा असं कळलं की retinal tear as well as retinal detachment आहे, म्हणजे खरं तर खूप गंभीर आजार आहे. फॉर्च्युनेटली डॉक्टर माझे तसे चांगले मित्रच आहेत, त्यांनी लेझर ट्रीटमेंट करून खूप एक्सक्लुझिव्ह मोठी ट्रीटमेंट करून तो डोळ्याचा त्रास माझा दुरुस्त केला आणि मला ठणकावून सांगितलं की इतकी चांगली संधी तुला आली आहे, तू सोडू नकोस, तू andamanला जायलाच हवंस. आणखी नंतर विमानतळावर उतरलो, खूप प्रेमाने आमचं स्वागत झालं. एकतर एकदम थरली प्रोफेशनल आमचा ग्रुप बनवला आहे, व्हॉट्सॲप ग्रुपवरती सगळ्या ॲक्टिव्हिटीज पोस्ट केल्या आहेत. तुम्हाला कोण घ्यायला येणार, त्यांचं नाव काय, त्यांचा नंबर काय, कुठेही काही शंका आली तरी मी केलंच. अरुणजींना, भालेराव सरांना रात्री फोन केला, कारण नाहीतरी माझ्या डोळ्याचा असा असा प्रॉब्लेम होता, प्रवासाच्या काही मर्यादा होत्या, त्या त्यांच्या कानावर घातल्या. त्यांनी आश्वासन दिलं की काही काळजी करू नकोस, बसमध्ये तुला जिकडे हवं तिकडे तू बसू शकतोस, डोळ्याला धक्का लागणार नाही अशा अर्थी. सो पहिला दिवस तर आमचा फार झकास पार पडला. हॉटेलवर गेलो, हॉटेलही खूप सुंदर आहे, नाव ठेवण्यासारखं तक्रार करण्यासारखं खरंच काही नाही. संध्याकाळी आपापसात ओळख करून घेतली आणि शरदजींचं पहिलं जे काही ओजस्वी भाषण ऐकायला मिळालं. सावरकरांबद्दल वाचन आहे, सावरकरांबद्दल नितांत श्रद्धा, प्रेम, आदर आहेच मुळी. आणि एस्पेशली मी शिवाजी पार्कला राहतो, सावरकरांचं स्वतःचं राहण्याचं ठिकाण सावरकर सदन तिथपासून अक्षरशः 5 मिनिटावर राहतो. ही थोडीशी सावरकरांविषयीची जवळीक वाढवणारी एक गोष्ट. परंतु तरीसुद्धा शरदजींच्या तोंडून सावरकरांबद्दल ऐकणं हा एक विलक्षण अनुभव आहे. आणि मी प्रत्येकाला सांगेन की ज्याला ज्याला जिथे जिथे जशी जशी संधी मिळेल तशी त्यांनी ती ही अवश्य घेतली पाहिजे. andamanला आल्यानंतर तुम्ही जर समुद्रावर गेला नाही तर कसं चालेल, त्यामुळे बीचची फेरी, आणखीन पुढचे सुद्धा जे 2 प्रोग्राम्स आहे, एस्पेशली अनुराधाजींना भेटण्याचा जो प्रोग्राम आहे, Anuradha Rao, I am really looking forward to it. मी स्वतः प्राणी मित्र आहे, मी स्वतः पेट पेरेंट आहे. माझ्या घरी मांजर आहे, माझ्या घरी कुत्रा आहे, आसपासची अनेक मांजरं, स्ट्रे डॉग्स आम्ही ऑलमोस्ट दत्तक घेतले आहेत. आम्ही त्यांचे खूप लाड करतो, त्यांना सांभाळतो, त्यांची ट्रीटमेंट करतो. छोटी पिल्लं असतील त्यांना आम्ही फॉस्टर करतो, थोडंसं सोशल वर्क करतो या फील्डमध्ये. आणि ह्याचं खूप मोठं अतिशय विस्तृत आणि अतिशय सहृदय सुंदर रूप अनुराधाजींच्या रूपाने बघायला मिळणार आहे. So I am really looking forward. आणखी अर्थात cellular jail, जिकडे जायचं आणि माथा टेकायचा, ज्या कोठडीमध्ये सावरकरांसारख्या देशभक्ताला नीच इंग्रजांनी डांबून ठेवलं, अनन्वित त्यांचे अत्याचार केले. अंदमानबद्दलचं सावरकरांचं पुस्तक आहे, ते एकठेपी वाचून काढू शकत नाही, वाचवत नाही, इतक्या मनाला यातना होतात आणि इतक्या वैयक्तिक त्रासात असूनसुद्धा सतत सावरकरांनी कसा सुधारणांचा किंवा हिंदू मुस्लिम जे काही तिकडे द्वंद्व चालू होतं, मुस्लिमांची जी काही दादागिरी चालू होती, हिंदूंना बाटवण्याचे जे काही प्रयोग चालू होते, त्याच्या विरुद्ध तरीसुद्धा कसा लढा दिला, बुद्धिसापेक्षसुद्धा आणि युक्तिसापेक्षसुद्धा, आणि त्या सगळ्या प्रथा परंपरा मोडून काढल्या. बारीसारखा जेलर जो ताठ मानेने चालत होता तो मान खाली घालून शेवटी अंदमानातून कसा चालता झाला. अनन्वित प्रकारे या सावरकरांना छळण्याचा त्याने प्रयत्न केला, परंतु सावरकर त्याला बदले नाहीत. ही सगळी आपल्याला हकीकत माहिती आहे आणि त्या तीर्थस्थानाला भेट द्यायची आहे. सो ही खरोखर एक प्रकारची तीर्थयात्राच आहे. जसे लोक विठुमाऊलीच्या ओढीने पंढरपूरला जातात, तसे आम्ही इकडे सावरकरांच्या आणि अंदमानच्या ओढीने आलेले वारकरीच आहोत. आणि यामध्ये shabdamrut आम्हाला अक्षरशः फुलासारखा जपत आहे, खरोखर आईच्या मायेने काळजी घेत आहे. एका एका पर्सनली माणसाची आवड निवड अडचणी त्यांना समजून घेऊन ज्या पद्धतीने आम्हाला वागवलं जात आहे त्याबद्दल मी खरोखर त्यांचा मनापासून ऋणी आहे. आणखीन तुमचं भविष्य मित्रांनो फार उज्ज्वल आहे. अशा प्रकारची सेवा तुम्ही देत असाल तर थोड्याच दिवसात तुम्ही एवढे ओव्हर सबस्क्राईब व्हाल. शेवटी आपली आजकाल सोशल मीडियाचा जमाना आहे आणि मला खात्री आहे की आमच्यापैकी प्रत्येकजण इतका भरभरून सोशल मीडियावर ह्यातलं सगळ्याचं कौतुक करणार आहे की तुम्हाला ह्या अशा अंदमानच्या ट्रिप्स इतक्या वारंवार आयोजित करावे लागतील की कदाचित ते काहीतरी वेगळ्याच लेवलला होऊन जाईल. मला वाटतं मी एखाद्या प्राध्यापकासारखा 45 मिनटं बोललो आणि तुम्ही ऐकून पण घेतलं, त्याहीबद्दल तुमचे मनापासून आभार. नमस्कार, जय हिंद.